भोकरमध्ये या विराट सभेला या ठिकाणी आलेले सर्व भोकर तालुक्यातील आणि परिसरातील आलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज मी भाजपामध्ये आल्यानंतर देवेंद्र फडणवीसजींचं हे पहिलं आगमन या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये फडणवीस साहेबांचं मला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करायचं आहे आणि एक आनंदाची वार्ता पण द्यायची आहे मला आपल्या सर्वांना. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक देशात होत असताना आपल्याला माहिती आहे की भाजपचे सुरतचे लोकसभेचे उमेदवार मुकेशभाई दलाल हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. आपण पाहतोय सुरुवात चांगली झाली. अब की बार 400 पार, तिसरी बार मोदी सरकार. सुरुवात भक्कम झाली. बिनविरोध पहिला खासदार भाजपचा सुरत मधून निवडून येणं या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी एक शुभ शकून आहे आणि तो शुभ शकून आज भोकरमध्ये आम्हाला माहिती मिळते. कसा योगायोग आहे बघा. आणि म्हणून मला प्रतापरावांना हे आश्वासित करायचंय, या मतदारसंघाने मला खूप प्रेम दिलं, शंकरराव चव्हाण साहेबांना खूप प्रेम दिलं. अटीतटीच्या सामन्यात, तुमच्या माझ्या सामन्यात सुद्धा 5,000ची लीड का होईना पण मला पुढे ठेवलं आणि विधानसभेला 1 लाख मतांनी, 98,000 मतांनी या ठिकाणी दिलं. एवढं प्रेम जनता कोणाला देत नसते, आम्ही कधी विसरणार नाही मित्र. आणि या प्रेमामध्ये तुमच्या अपेक्षा आहेत, प्रश्नांची पूर्तता झाली पाहिजे, प्रश्न मिटले पाहिजेत. एवढं भाग्य कोणाच्या नशिबात आहे. एवढा विराट जनसमुदाय, प्रत्येक समाजाची माणसे या ठिकाणी आहेत. माझ्या बंजारा बांधव सुद्धा मागे बसलेले आहेत त्या ठिकाणी, माझे कोळी बांधव या ठिकाणी आहेत, मुनेर वारलू आहेत, मराठा आहेत, लिंगायत आहेत, दलित आहेत, मुस्लिम बांधव, सगळी मंडळी आज भोकरमध्ये देवेंद्रजी आपल्या मुखातून या भोकरच्या विकासाकरता आपला उदार अंतःकरणाने आपण देत आहात आणि पुढे देणार आहात, याच्याबद्दल माझ्या मनात मात्र शंका नाही आहे.